मोजके असे काही यूट्यूबर्स आहेत बोटावर मोजण्या इतके की ज्यांना मी रोज डेली यूट्यूबवरती पाहत असतो. आणि हे जे काय बायकिंगचं वेड आहे किंवा हे काय जे काय ट्रॅव्हलिंगचं वेड आहे, हे कदाचित त्यांना बघूनच माझ्या मनात पण आलं आणि हे कदाचित त्यांना बघूनच मलासुद्धा लागलं. बस असाच एक यूट्यूबर ज्याला मी खूप आधीपासून फॉलो करतो, MSK. तर MSK भाई पवना लेकला आलेले आहेत आणि आजच्या व्लॉगमध्ये त्यांनी सांगितलं की ते 4 ते 5 या टायमिंगच्या दरम्यान सगळ्यांना भेटणार आहेत. जर कोणाला भेटायचं असेल तर भेटू शकता. तर त्यांना मी याआधी खूपदा भेटलो आहे, पण मी कधी व्लॉग शूट नाही केला. तर आज मला असं वाटलं की यार का नाही, आपण आता डेली यूट्यूब चालू करतोय तर यार हा पण व्लॉग बनवूया की यस आपण कोणाला बघून या इंडस्ट्रीमध्ये आलो आहे, यूट्यूब इंडस्ट्रीमध्ये आपण कोणाला बघून आलो आहे हे सुद्धा आपल्या व्ह्युअर्सला कळलं पाहिजे. तर यस, JS film, त्यानंतर जट प्रज्योत आणि मोस्ट फेमस मुंबईकर निखिल. यार मुंबईकर निखिलला आहे ना कधी भेटलो नाही मी, मला त्याला भेटायची ना खूप इच्छा आहे. जेव्हा मी कॉलेज टाईममध्ये यूट्यूब बघायचो तेव्हा हे सगळे यूट्यूबर्स इतके फेमस होते, हे आजही फेमस आहेत. बस त्यांना बघूनच मलासुद्धा हे बायकिंगचं वेड लागलं. मुंबईकर निखिल सगळ्यात बेस्ट. तर मुंबईकर निखिल आणि MSK या दोघांना मी खूप जास्त फॉलो करायचो. आणि आता आज पुन्हा एकदा मी MSKला भेटायला चाललो आहे. तर माझ्यासोबत विनयसुद्धा येतो आहे. त्याला मी सांगितलं, ॲक्च्युली मी शॉपमध्ये होतो आणि शॉपमध्ये कोणी नव्हतं, त्यामुळे थोडं टायमिंग ॲडजस्ट करून मला यावं लागलं. कदाचित मला लेट झाले. इथं कुठेतरी थांबूया आपण, विनयची वाट पाहावी लागेल. विनय येतोय, पुन्हा गेटच्या पुढे थांबूया, म्हणजे कसं त्याला सांगायला सुद्धा सोपं जाईल. त्याला फोन करतो, अजून आला नाही तो. भैया क्यों नाही रहा? 3 तर इथंच वाजले यार. विनय भाई चल, मला लेट होणार होतं, तुला लेट झालं.
हगायला बसलेलो रे.
आईला चल.
रस्ता माहिती का?
नाही लावला नाही मॅप मी, लाव ना तू.
कामशेतवरून लेफ्ट घ्यायचं माहिती ना?
हा चल ना. बाईक खूपच घाण झालेली आहे. काय जरा पुण्यामध्ये ना 2-3 दिवस झाले सारखा पाऊस येतोय जातोय. आणि माझी सवय काय आहे ना, मी डायरेक्ट गाडी वॉश करतो, कधी मी फडकं मारत नाही किंवा कापडाने पुसत नाही, कारण की स्क्रॅचेस पडतात त्या धुळेमुळे. हा मायक्रोफायबर क्लॉथ आपण वापरू शकतो, पण तरीसुद्धा आळस म्हणा <laughs> असो. तर यस, पवनाला तर आपण पोहोचूया. त्या आधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचं राहुल, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो.
तर विनय आलेला आहे आणि निघालोय. जॅकेट वगैरे काही घातलेलं नाही आहे, कारण की जस्ट आज त्याला सुट्टी होती आणि मी तर काही शॉपवरच असतो, त्यामुळे आज कुठेतरी जाऊया असं ठरलं होतं. आणि यस, तेवढ्यात आम्ही MSKचा ब्लॉग पाहिला आणि त्यामध्ये असं कळलं की यार मीटअप आहे, 4 ते 5च्या दरम्यान आपण भेटू शकतो. मग तोच टाईम साधून आम्ही आता निघालोय. भेटून पण होईल आणि पवना लेकवरती मस्तपैकी सनसेटसुद्धा एन्जॉय करता येईल. तर याआधीसुद्धा मी पवनाला खूप वेळा गेलो आहे आणि मागे आपली जी लॉंग ट्रिप होणार आहे ऑगस्टमध्ये, त्या ट्रिपचं डिस्कशन करण्यासाठी आमचा अख्खा ग्रुप आम्ही पवनाला गेलो होतो एक संडे राईडला. तर तो सुद्धा ब्लॉग टाकायचा आहे. मागे मी जॉबला वगैरे लागलो होतो, तर मी जॉब सोडला ॲक्च्युली 2 महिन्यातच. आपल्याच्याने जॉब होत नाही, आपण बिझनेसच करणार शेवटपर्यंत असं आपल्याला कळलं आहे आता. <laughs> असो, त्या सगळ्या गोष्टी जाऊ द्या. त्या सगळ्या जॉबच्या याच्यामुळे मला ब्लॉग सारखे एडिट करून टाकता नाही आले, तर खूप सारे ब्लॉग पेंडिंग होते, भरपूर सारे मी आतापर्यंत टाकले. आणि यस, आपली ही जी राईड आहे ही राईड कुठं होणार आहे, तर ही राईड असणार आहे लेह लडाख. यस, फायनली लग्नाच्या आधी मला हे स्वप्न पूर्ण करायचं होतं, पण <laughs> ठीक आहे, काही गोष्टी लवकर होतात, काही गोष्टी उशिरा होतात. तर लग्न आधी झालं आणि आपली राईड जी आहे ड्रीम ट्रिप ती आपली नंतर होती आहे. असो, ॲक्च्युली मी वाईफला सुद्धा सोबत घेऊन जाणार होतो, पण सध्या पिल्यांना सोबत घेऊन राईड करण्यात, कारण आम्ही जी राईड करणार आहे ती पुणे टू पुणे करणार आहे, पुणे टू लेह लडाख, त्यानंतर पुन्हा रिटर्न पुणे, अशी पूर्ण टोटल बाईक राईड करणार आहे आम्ही. तर एवढा सगळा प्रवास पिल्यांना घेऊन या बाईकवर करणे तरी शक्य नाही. तर आपली ती राईड असणार आहे पुण्यापासून, आपण आपल्या घरापासून बाईकवरती लेह लडाखला जाणार आहे आणि पुन्हा घरापर्यंत बाईकवरती येणार आहे. चला तर आता भेटूया MSKला. ही जी आपली येती राईड असणार आहे, या राईडसाठी खूप साऱ्या प्रिपरेशन्स आपल्याला करायच्या आहेत. तर मी रायडिंग शूजसुद्धा घेतलेत, त्याचासुद्धा ब्लॉग येतोय. आणि त्यानंतर मला इंटरकॉमसुद्धा घ्यायचं आहे. खूप सारे खर्च आहेत, खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. सोबतच आपला बिझनेससुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या सांभाळायचा आहे. तर यस, यूट्यूब आणि बिझनेस या दोन्ही गोष्टी आपल्याला आता पॅरलली घेऊन जायच्या आहेत आणि दोन्ही गोष्टी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला सांभाळायच्या आहेत. तर तुमची अशी साथ मला असू द्या. सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की खूप सारे प्लॅनिंग्स मी करतोय. केदारनाथचा सुद्धा प्लॅनिंग आहे, जून महिन्यात केदारनाथला पुन्हा एकदा मी जाणार आहे. अजून 100% नाही, पण यार 99% मी जाणार म्हणजे जाणार आहे, 1% आहे की नाही.
काही अडचणी आल्या तर कदाचित मी जाणार नाही, पण यार यस, खूप साऱ्या प्लॅनिंग मी करतोय आणि होप सो आपण केदारनाथला सुद्धा जाऊया. तर लेह लडाखची ट्रिप तर आपली फिक्स आहे, कारण की तिथले बुकिंगसुद्धा आम्ही ऑलरेडी केलेले आहेत. अशाच हळूहळू गोष्टी मी रिव्हील करत राहील, तर नक्की आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. खूप सारे धमाल आपल्या चॅनलवरती होणार आहे आणि सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा यार. ते लाल बटन आहे ना, ते दाबायला तुम्हाला तर पैसे पडत नाही, पण यार त्या गोष्टीमुळे ना आम्हाला खूप फायदा होतो. तर लवकरात लवकर आपल्याला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत. खूप दिवस झाले यार, मीच इरेग्युलर असतो, त्यामुळे हे सगळं पेंडिंग राहतं. असो, इथून पुढे ह्या सगळ्या गोष्टी होणार नाही आहेत. ठीक आहे, पहिला टोल नाका लागलेला आहे, सोमाटणे फाट्यापर्यंत येऊन पोहोचले. आपल्याला जायचं आहे पवनाला, कामशेतवरून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. चला तर तुम्ही राईड एन्जॉय करा आणि मी पटपट अंतर कव्हर करतो. आईला इकडे तर पाऊस चालू झाला आहे, जोरात नाही आहे पण छोटे छोटे थेंब पडायला लागले. हे बघा, इथं तुम्हाला दिसेल पाऊसच चालू आहे ना. हो यस, पाऊसच चालू आहे, पायाला सुद्धा लागतोय. नाही तर कधी कधी काय होतं, पुढचीच एक फोर व्हीलर असते, वायपरवरती पाणी मारतात, ते पाणी मागं टू व्हीलरवाल्याच्या अंगावरती. नाही पण इकडे पाऊसच चालू झालाय. पाऊस तर नको यार, भिजायचं नाहीये. एक कुठेतरी आडोशाला पोचल्यानंतर पाऊस चालू झाला तर मग एक मज्जा येईल, कारण पवना लेकमध्ये जेव्हा पाऊस दिसेल काय भारी वातावरण असेल आणि काय सुंदर नजारा असेल तो, अप्रतिम. तिथे गेल्यावरती जर पाऊस आला तर यार मज्जाच मजा. यार अशी अनएक्सपेक्टेड जेव्हा राईड असते ना तेव्हा भारी वाटतं. हा, पवनाला खूप वेळा गेलोय, पण यार सनसेट आणि पाणी यांचं जे कॉम्बिनेशन आहे ना, म्हणजे सनसेट बघा तुम्हाला समुद्राच्या इथे जेव्हा आपण समुद्राच्या किनाऱ्यावरती जेव्हा आपण सनसेट बघतो किंवा एखाद्या डॅमच्या इथे किंवा एखादा लेक असेल, काय भारी नजारा असतो, अरे एक नंबर. आणि तो जर अनुभवायला भेटत असेल त्याच्यापेक्षा जास्त काय हवंय ना. मस्तपैकी थोडाफार टाइमपास करूया पवना लेकला आणि मग पुन्हा रिटर्न घरी. इथे काय उरूस आहे का?
या साईडला सगळीकडे जत्रा चालू आहे सध्या. आणि इथे मस्तपैकी गावात आलोय. बघा ना यार, संपूर्ण लाईनीत आहे ना नुसतं डोंगर आणि डोंगर. यार अशा ठिकाणी ना एक सुंदर असं घर पाहिजे, म्हणजे मस्तपैकी महिन्यातून एखाद्या विकेंडला यायचं आणि फुल एन्जॉय करायचा निवांत. <laughs> पण भाई ॲक्शन चाहिए, बच्चन नहीं. काम करना पडेगा, पैसा कमाना पडेगा. आणि हा आलाय आपला पवना डॅम. माझ्या घरी याच धरणातलं पाणी येतं. <laughs> आणि तो समोर बघताय तुंग किल्ला, भारी आहे ना. एका साईडला तुंग, लोहगड, विसापूर आणि समोर आपल्याला तिकोनागड सुद्धा बघायला भेटतो. तर चार गड इथून आपल्याला बघायला भेटतात, विसापूर, लोहगड, तुंग, तिकोना. मस्त. बापरे काय चढ आहे. तर या चारपैकी फक्त माझा तुंग किल्ला राहिलाय, जो की मी अजून ट्रेक केला नाहीये. यार खूप दिवस झाले रे ट्रेकच नाही केला, <laughs> टाइमच भेटत नाहीये, राईडपासून फुरसत भेटत नाहीये, कधी ट्रेक करणार. काय रे भाई? भाई फोटो फोटो तो चाहिए ना. आणि हे फोटो जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही Instagramला फॉलो करा. इथे खाली तुम्हाला Instagramचा ID येत असेल तर जाऊन नक्की फॉलो करा. तोपर्यंत आम्ही फोटो क्लिक करतो. रोड कसला खराब आहे. आणि इथे वरती बघा ना, कोणाचा तरी ना बंगला आहे. काय सुपर व्ह्यू आहे यार. समोर पूर्ण पवना लेक आहे आणि हा बंगला बघा. काही कोणीतरी सेलिब्रिटी असेल त्याचाच असेल. ए बाबा पाणी उडवलं यार. पता नहीं कहाँ से आ जाता है, कैसे कैसे लोग हैं यार. यार लेकचा व्ह्यू काय भारी दिसतोय. आणि ही पावडर, धूळ. <laughs> चला पोहोचलोय आपण ऑलमोस्ट. तर येस, आपण येऊन पोचलोय. विनय गेलाय पुढे, तिथं बाईक पार्क केलेत, MSKची कार. चला आता भेटूया, बघूया MSK बाई भेटतात का. टाईम दिलाय म्हणजे भेटणारच. चला तर. तर येस, आपल्याला कोकम सरबत भेटलेले आणि MSK बाई तिकडे जेवण करतोय. तर ऑलरेडी आम्ही भेटलो, पण त्यांचं जेवायचं होतं, मीटिंगमुळे त्यांना लेट झालं. तर जेवण झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण भेटूया, त्यानंतर मी तुम्हाला त्यांची भेट घालून देतो. बघूया, तोपर्यंत आपण मस्तपैकी सरबत एन्जॉय करूया.
ये घड़ियां सुहानी आई है, सब में उमंग ये लाई है.
मिल लिए भाई हम तो, है ना? क्या बोलते भाई?
बढ़िया
हम लोग रेगुलर वाले हैं।
कैसे हो भाई?
ठीक है, आओ बताओ नाम हम बताओ यार, बैठो आओ। हाँ
पिछली बार भी आए थे ना आप, तब भी आए थे हम दोनों, लेकिन उसके बाद फिर
हाँ, आप जब एक बार आए थे ना, मतलब मीटअप नहीं रखा था आपने, लेकिन हम लोग
तुम तो मुझे वहाँ पर भी मिले हो ना, ना टोल प्लाजा के पास भी मिले थे बहुत बार।
हाँ अपना अफ्रीका ट्विन लेके आए थे रैप करने के लिए।
सो अभी हमने डिसाइड किया है कि हम यहाँ पर क्रिकेट मैच खेलेंगे हमारे सब्सक्राइबर्स के साथ में, एक मैच, फिर उसके बाद में रील एडिट करना है मेरे को थोड़ा जाना पड़ेगा।
चलेगा।
ठीक है, कितना हो गए?
1 2 4 4।
चलो मेरे वाले मेरे तरफ आ जाओ, आ जाओ, चलो टॉस करेंगे।
चलो क्रिकेट मॅच, तर एक मस्तपैकी क्रिकेट मॅच खेळायची ठरलेली आहे.
क्या नहीं नहीं इसी से ले ले भाई। अरे वाह सही है भाई, नाइस। BMW क्या है इसका फुल फॉर्म?
British motor works,
था ना आपकी टी शर्ट में।
<laughs>
पहले पता था, पहले पता था।
पहले पता था ना, ब्रिटिश
देखा, मैं अकेला
हाँ पता, नहीं
मोटर वर्क्स.
नहीं हूँ।
पता था मुझे, because क्या हुआ था ना, हमारा ऑफिस में गेम्स चल रहे थे, BMW का फुल फॉर्म क्या है, तो तब वो जो आपकी टी शर्ट पे था ना वही था, बट वो प्रोनाउंस करने के लिए नहीं आ रहा था.
हाँ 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 हाँ, मैं अकेला नहीं था, मेरे साथ और भी लोग हैं।
आज बोल क्या चाहिए?
प्रोटीन
उड़ाऊं पहले, उड़ाऊं?
अब कॉइन क्या है? कॉइन है क्या है?
IPL जैसा करो.
अरे कोई नहीं रे, है ये क्या है बता मेरे को।
टेल
काटा.
ये हेड काटा छापा, ठीक है बोल।
काटा छापा बोला हेड
चलो बैटिंग करते हैं।
हेड हेड।
हाँ तो हम जीत गए.
बैटिंग
किसका था ये? चलो क्या चाहिए तुमको, बैटिंग चाहिए?
पहले डिसाइड करेंगे टीम।
बॉलिंग कर ले,
स्ट्रेटजी का क्या करेंगे?
बॉलिंग
अपने इसमें बॉलर कौन कौन?
मी.
बॅटिंग बॉलिंग कर.
हाँ बॉलिंग करते हैं। तुम लोग को बैटिंग देता हूँ मैं।
मुंह देख उसको कैसे। हाँ
बैटिंग दे रहे हम लोग, बॉलिंग करेंगे.
तुम्हें बैटिंग थी ना, बैटिंग करो।
कितने ओवर का?
चलेगा।
कितना ओवर का है? 4 ओवर।
चले, कोई नहीं, कोई नहीं, सामने रखने का है, कोई नहीं, प्रेशर प्रेशर में। हाँ, थोड़ा सामने आने लगा, प्रेशर में, प्रेशर में। शाबाश, बॉल टच नहीं हो रहा है, बॉल टच नहीं हो रहा है, शाबाश। सामने डालो, हाँ हाँ, ऐसा ऐसा, शाबाश। पैर पे, पैर पे, बैट पे बॉल बॉल
कितना आना चाहिए?
ये ऐसा नहीं, ये टप्पा डालो बस, ठीक है। हाँ, ये चलेगा।
भाग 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 भाग। बाउंड्री चेरन.
तो मैंने बोला चलो खेल लेते हैं।
और आज वीकडे भी है ना, इसीलिए।
हाँ ठीक है फिर, अरे मेरा चश्मा।
चलो
चलो भाई, bye bye.
चलो guys, See you.
बाकी आपने टाइम बहुत अच्छा निकाला था, क्योंकि पुणे के लोग 1 से 4 बजे तक सोते हैं, तो इसलिए 4 से 5 बजे ना बेस्ट टाइम था.
हाँ, मुझे पता नहीं था 1 से 4 बजे तक सोते हैं।
मेरे को आते आते नींद आ रही थी।
अरे
<laughs>
ठीक है, चलो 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 भाई।
चलो
भेटून झाले, मीटअप संपला आणि आता निघालोय. आता मस्तपैकी कुठेतरी बसूया आणि चहाचा आणि मस्तपैकी भजी किंवा मॅगीचा आस्वाद घेऊया. हां यार, भारी वाटलं, खूप दिवसानंतर भेटलो आणि आज मीटअपला सबस्क्रायबरसुद्धा खूप कमी होते, म्हणजे खूप कमी लोक आले होते, त्यामुळे मस्तपैकी क्रिकेट मॅचसुद्धा खेळलो आणि इंटरॅक्शन खूप छान प्रकारे झालं. जे काही व्लॉग्स बनवताना प्रॉब्लेम्स येतात ते मी त्यांच्याशी डिस्कस केले. आणि यार एक गोष्ट विचारायची राहिली की जी येणारी लेह लडाखची जी ट्रिप आहे आमची, त्यामध्ये काय प्रिकॉशन्स घेऊ किंवा कशी त्याची तयारी करू, ह्या गोष्टी विचारायच्या राहिल्या. कारण की हा सनसेट जो होतोय ना, हा एन्जॉय करायचा आहे, कारण हा व्ह्यू पुन्हा पुन्हा अनुभवायला भेटत नाही.
तर सरळ पुढे गेलो होतो, त्यानंतर पुन्हा मागे आलो, कारण की पुढे गेल्यावर हॉटेलच दिसले नाही आणि नंतर लक्षात आलं की यार आपण भरपूर पुढे आलो. तर आता पुन्हा एकदा मागे आलो आणि हा मस्त समोर असा लेक दिसतोय. तर थोड्या वेळाने जाणार आहे त्या साईडने मस्तपैकी गाडी घेऊन खालपर्यंत जाऊया, मग पुढे चालत जाऊया. <laughs> तर येस, आता मस्तपैकी इथे नाश्ता करूया. हॉटेल पवना कॉर्नर. तर इथं पार्किंग केली आहे. जर लेकला जायचं असेल तर पार्किंगचे पैसे आणि जर हॉटेलमध्ये जेवायचं असेल तर पार्किंगचे पैसे नाहीत. चला, तेवढा बिझनेस तर चालतोच. असो, चला मस्तपैकी नाश्ता करूया. मॅगी आणि भजी. मस्तपैकी कांदा भजी, या ठिकाणी मॅगी सॉर्ट आहे. नाश्ता झाला आणि सनसेटही झाला. यार नाश्ता करायला एवढा वेळ लागला की सनसेटसुद्धा होऊन गेला. That's it for the day guys. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा आपला चॅनल शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा. बाय.